अतिशय चुरशीच्या अशा निवडणुकीमध्ये नांदगाव विधानसभा मतदारसंघातून सुहास अण्णा कांदे हे भरघोस मताने निवडून आलेले आहे. या ठिकाणी चौरंगी लढत होती आणि अतिशय तुल्यबळ असे उमेदवार एकमेकांसमोर उभे होते. अनेक वादविवादाचे प्रसंग देखील या विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी घडले आहेत. नांदगाव तालुक्यातील लोहशिंगवे या गावातील सर्व मतदार तसंच नागरिकांनी सुहास अण्णा कांदे निवडून आल्याबद्दल 11 किलो खवा सर्व गावकऱ्यांमध्ये वाटला व सर्वांची तोंडे गोड केली. सुहास अण्णा कांदे हे लोहशिंगवे गावामध्ये लोकप्रिय आमदार आहेत. त्यांनी गावामध्ये समाज मंदिर तसेच वारकरी मंडळीसाठी वीणा, टाळ, मृदुंग इत्यादी सुविधा पुरवलेल्या आहेत. तसेच गावची यात्रा असेल त्यावेळेस देखील त्यांच्यातर्फे निधी देखील देण्यात येत असतो. सुहास अण्णा कांदे यांच्या विजयाबद्दल फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. गावामध्ये ग्रामपंचायत ऑफिस समोर फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. गावातील सर्वच नागरिक, महिला यांनी सुहास अण्णा कांदे यांच्या विजयाबद्दल आनंद उत्सव साजरा केला. शिवपुराण कथा, सप्ते तसेच अनेक धार्मिक कार्यक्रमामध्ये सुहास अण्णा कांदे यांचा मोठा सहभाग असतो. सर्वसामान्यांच्या दुःख सुखामध्ये सहभागी होणारे सुहास अण्णा कांदे असल्याने त्यांना सध्या मोठा त्यांना प्रसिद्धी मिळत आहे. तसेच सर्व नागरिकांचा त्यांना पाठिंबा देखील मिळत आहे. नांदगाव तालुक्यातील करही, एकोडी, पानेवाडी इत्यादी गावामध्ये देखील ते लोकप्रिय आमदार आहेत. मनमाडमध्ये पाण्याचे जे संकट आहे, हे पाण्याचे संकट देखील सुहास अण्णा कांदे यांनी बऱ्यापैकी कमी केलेले आहे आणि येणाऱ्या पुढील 5 वर्षांमध्ये या भागाचा खऱ्या अर्थाने विकास होणार आहे. शेतामध्ये पाणी पोहोचणार आहे आणि मनमाडकरांना दररोज पाणी मिळणार आहे.
माझ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातील सगळ्या माझ्या मायबाप मायभगिनींना जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी नम्रपणे आपल्याला आश्वासित करतो की माझी मायबाप जनता, माझ्या माय भगिनी यांनी कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाला बळी न पडता, कुठल्याही खोट्या अफवांना बळी न पडता माझ्यावर विश्वास ठेवला, माझ्या कार्यावर विश्वास ठेवला, शिवसेना पक्षावर विश्वास ठेवला, महायुतीवर विश्वास ठेवला, असाच विश्वास आपण कायम ठेवाल अशी आपल्याकडनं अपेक्षा बाळगतो. आणि मी आपल्याला वचन देतो, भविष्यात आपल्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊन देणार नाही. आणि माझं एकच ध्येय असेल, मी कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाला कधी कोणाला बळी पाडणार नाही, कधी कुठल्याही खोट्या अफवा पसरवणार नाही. माझं एकच ध्येय असेल, तो म्हणजे विकास आणि ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या माझ्या मायबाप जनतेच्या आणि माझ्या माय भगिनींची सेवा हाच माझा ध्यास आहे. मी आपल्याला आश्वासित करतो, माझ्या माय भगिनींना सक्षम केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाचं जे कर्तव्य आहे ते म्हणजे जलसिंचन, प्रत्येकाच्या शेतात, प्रत्येकाच्या मळ्यात पाणी कसं नेता येईल.